नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय मसाला भेंडी. मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा घरी कोणी पाहुणे आले रेग्युलर खाण्यासाठी कधीही आपण ही मसाला भेंडी बनवू शकतो. झटपट तयार होते, कमी साहित्यात होते आणि टेस्टी पण लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली आहे. आपल्याला ती अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. तिचे दोन्ही साईड कापून मध्ये उभे भाग करून घ्यायचेत आणि मध्ये एक सेंटरला कट द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पातळ पातळ ही भेंडी कापून घ्यायची आहे. आपल्याला जर वेळ असेल तर आपण पंधरा वीस मिनिटे जर आधी ही भेंडी कापून ठेवली तर तिचा चिकटपणा कमी होतो, त्यामुळे आपली भेंडी मोकळी होते. जर भेंडी चिकट होत असेल तर यामध्ये आपण लिंबाचा रस किंवा दही टाकू शकतो. पण अशा प्रकारे जर आपण पाच ते दहा मिनिटे आधी भेंडी कापून ठेवली तर आपली भेंडी जास्त चिकट होत नाही. आता मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवले, त्यामध्ये जिरा मोहरीची आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. जिरा मोहरी, लसूण आणि आपण कढीपत्ता टाकून घेतोय. आता यामध्येच आपल्याला कापून घेतलेली भेंडी घालून घ्यायची आहे. आपण मसाले आधी न वापरता भेंडी आधी शिजवून घ्यायची आहे. तेल आणि मिठामध्ये जर ही भेंडी आधी शिजली तर खूप पटकन शिजल्या जाते. जर मसाले आपण आधीच टाकले तर मसाले करपू शकतात. आपल्याला पाच ते दहा मिनिटे ही भेंडी अशीच परतून घ्यायची आहे. झाकण ठेवून मध्ये वाफही काढून घ्यायची आहे, त्यामुळे भेंडी पटकन शिजल्या जाते. आता इथे मी मीठ टाकून घेते. आपल्याला चवीप्रमाणे मीठ आत्ताच घालून घ्यायचे आहे सर्व एकाच वेळेस. मिठामुळे भेंडीला थोडासा सॉफ्टनेस पटकन येतो आणि ती खाली कढईला लागत नाही. आता आपण एक दोन वाफ काढून घेऊयात. दोन ते तीन मिनिटाची वाफ काढली की परत एकदा आपल्याला झाकण काढून भेंडी हलवून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण एक ते दोन वेळेस वाफ काढून घेऊयात, त्यामुळे भेंडी पटकन शिजेल. आणि मार्केटमधून भेंडी आणताना सॉफ्ट आणि कवळी भेंडी आणायची, त्यामुळे ती पटकन शिजते आणि चवीलाही छान लागते. आता इथे आपली भेंडी छान शिजत आलेली आहे. वाटल्यास आपण ती हातानेही चेक करून बघू शकतो. वाफ वाफ दाबून आपली भेंडी शिजली आहे आणि ती थोडीशी आता कमी दिसायला लागली आहे.
आता भेंडी छान शिजली आहे. यामध्ये आपल्याला बेसिक मसाले घालून घ्यायचे आहेत. पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपला साठवणीतला काळा मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर. हे घालून आपल्याला थोडं मिक्स केलं की यामध्ये जाडसर दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. दाण्याचं कूट आपल्याला जाडसरच घालायचं आहे, त्यामुळे आपल्या भेंडीचं टेक्स्चर छान येते आणि भेंडी कुरकुरीत राहते. आता आपल्याला झाकण न ठेवता भेंडी परतून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटे कमी गॅसवर अशीच परतून घ्यायची आहे. आणि भेंडी झालेली असेल तयार तरीही आपल्याला ती कढईतनं लगेच काढून घ्यायची नाही आहे. कढई गरम असते त्यामुळे आपली भेंडी कुरकुरीत होते. आपण ती थंड झाली की मग नंतरच दुसऱ्या भांड्यामध्ये किंवा डब्यामध्ये काढून घ्यायची. पाच ते दहा मिनिटांमध्ये आपली ही भेंडी तयार होते आणि मुलांना टिफिनसाठी ही भेंडी खूप छान होते. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.